नमस्कार, मी जीत रत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या Political Panchnama या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आता एक महत्त्वाचा विषय आपल्या समोर घेऊन आलोय. भारतीय राष्ट्र काँग्रेसचे नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट prakashambedkar यांना काल एक पत्र लिहिले आणि ते पत्र होतं भारत जोडो न्याय यात्रेचं निमंत्रण देण्यासाठी. या पत्राच्या सुरुवातीलाच राहुल गांधी यांनी ॲडव्होकेट prakashambedkar यांचा उल्लेख तुम्ही इंडिया आघाडीतील एक महत्त्वाचे पिलर असल्याचा उल्लेख त्यांनी आपल्या पत्रामध्ये केला आहे आणि अजून इतर बऱ्याच गोष्टींचा उल्लेख त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये केला आहे. या पत्राला उत्तर देताना वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakashambedkar यांनी काल त्या संदर्भातील एक पत्र आपल्या ट्विटर हँडलवर जारी केले आहे. त्यामध्ये त्यांनी पत्राच्या सुरुवातीलाच राहुल गांधी यांनी केलेल्या दावाला आयरनी म्हणून त्यांनी अधोरेखित केलं आहे. त्यामध्ये prakashambedkar आपल्या पत्रामध्ये असं म्हणतात की काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना वंचित बहुजन आघाडीने इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी वारंवार पत्रव्यवहार केला आहे, परंतु आजतागायत मल्लिकार्जुन खरगे यांनी त्यावर उत्तर दिलं नसल्याचे सुरुवातीलाच प्रकाश आंबेडकरांनी आपल्या पत्रामध्ये त्याचा उल्लेख केला आहे. आणि सोबतच राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीतील तुम्ही एक महत्त्वाचे पिलर असल्याच्या त्या वाक्याला त्यांनी कोट करून हा संदर्भ जोडला आहे. या पत्रामध्येच त्यांनी वंचित बहुजन आघाडीचा उल्लेख करत भाजप आणि आर एस एसच्या धर्मांध आणि मनुवादी व्यवस्थेविरोधात वंचित बहुजन आघाडी सातत्याने लढा देत असल्याचा सुद्धा त्यांनी आपल्या पत्रामध्ये उल्लेख केला आहे. आणि या लढ्याचा वारसा आम्हाला छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून मिळाला असल्याचा सुद्धा त्यांनी अधोरेखित केले. त्यासोबतच आम्ही आज गरीब मराठा, दलित, ओबीसी, आदिवासी आणि अल्पसंख्याकांच्या सोबतीने मिळून हा लढा भाजप आणि आर एस एसच्या विरोधात लढत असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केले. आपल्या पत्रामध्ये त्यांनी बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेत दिलेलं त्यांचं शेवटचं भाषण हे सुद्धा कोट करून त्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी देशासमोर येऊ शकणारी आव्हानं मांडली होती, त्या आव्हानांचा उल्लेख त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये केला आहे. त्या पत्रामध्ये असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या त्यांच्या शेवटच्या भाषणामध्ये सामाजिक लोकशाही आणि राजकीय लोकशाही ही कशा पद्धतीने असली पाहिजे हे त्यांनी नमूद केलं होतं. जर राजकीय पक्षांनी देशापेक्षा धर्माला महत्त्व दिलं तर देशाचं अस्तित्व पुन्हा एकदा धोक्यात येऊ शकतो आणि देश पुन्हा एकदा गुलाम होऊ शकतो, अशी भीती बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या त्या भाषणात नमूद केली होती. आणि त्या भाषणाचाच दाखला देत ॲडव्होकेट prakashambedkar यांनी आपल्या पत्रामध्ये राहुल गांधींना त्याची आठवण करून देत काँग्रेसला त्या दिशेने जाण्याचं एक सूतोवाच केलं आहे. सामाजिक लोकशाही म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांना जीवनाचे तत्व म्हणून स्वीकार करेल.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला भाजप आणि आर एस एसशी लढायचं असेल तर काँग्रेसने सामाजिक लोकशाहीला महत्त्व दिलं पाहिजे आणि सामाजिक लोकशाहीबरोबर राजकीय लोकशाही पुढे गेली तरच भाजपच्या जात, धर्म आणि पंथाला देशापेक्षा वर ठेवणाऱ्या भाजप आणि आर एस एसशी जर तुम्हाला लढायचं असेल तर तुम्हाला सामाजिक लोकशाहीचा अजेंडा पुढे न्यावा लागेल आणि तो फक्त बोलण्यातून नव्हे तर कृतीतून पुढे न्यायला लागेल, असं सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी आपल्या पत्रामध्ये म्हटले आहे. सवर्ण केंद्रित राजकारण सामाजिक लोकशाहीला हानिकारक असल्याचं सुद्धा त्यांनी यातनं ठळकपणे मांडले आहे. यासोबतच त्यांनी या यात्रेसाठी सहभागी होण्यासाठी सशर्त निमंत्रण स्वीकारलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी पहिलीच अट टाकली की वंचित बहुजन आघाडी ही इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी यांचा कुठलाही भाग नाहीये. जर मी या यात्रेत सहभाग झालो तर वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीचा सहभाग असल्याची चर्चा तयार होईल, जनतेच्या मनामध्ये त्या संदर्भातला संभ्रम निर्माण होईल आणि त्याचा फटका काँग्रेस पक्षाला आणि वंचित बहुजन आघाडीला बसू शकतो. त्यामुळे जोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा इंडिया आघाडीमध्ये समावेश होत नाही किंवा त्या संदर्भातील निमंत्रण वंचित बहुजन आघाडीला दिलं जात नाही तोपर्यंत माझं या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सहभागी होणं अवघड दिसतंय, असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी थेट आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ॲडव्होकेट prakashambedkar यांनी घेतलेल्या या भूमिकेनंतर काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी यावर काय भूमिका घेतात, वंचित बहुजन आघाडीचा इंडिया आघाडीतील समावेश लवकर होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी काळामध्ये देशातील लोकसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत आणि अशात वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीत सहभागी झाली तर महाराष्ट्रामध्ये भाजपचे कंबरडं मोडेल अशा पद्धतीची ताकद, एक नवीन फोर्स इंडिया आघाडीला आणि महाविकास आघाडीला मिळेल. त्याच्यामुळे आगामी काळात देशाचं राजकारण कुठल्या दिशेने जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि प्रबुद्ध भारतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.